रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
ग्रामीण भागातील रस्त्यांची 23 नंबरला नोंद करताना जिल्हा परिषदेकडून बक्षीसपत्रांची अट घातली जाते. परंतु sindhudurg जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये सातबारावर अनेक नावे असल्याकारणाने बक्षीसपत्र करण्याकरिता या सर्व व्यक्तींना एकत्र आणणं मुश्किलीचं होऊन जातं. या कारणामुळे अनेक रस्ते जमीन मालकांची परवानगी असताना देखील 23 नंबरला न लागल्यामुळे खडीकरण डांबरीकरण करता येत नाही. यामुळे या रस्त्यांची संमतीपत्र घेऊन 23 नंबरला नोंद करण्याविषयी मागणी आमदार वैभव नाईक यांनी सभागृहामध्ये केली. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रातील स्ट्रीट लाईट जोडणी विजेची बिले न भरल्यामुळे वीज वितरण कंपनीकडून वीज मीटर तोडणी करण्यात आली आहे. परंतु आलेली भरमसाठ बिले ग्रामपंचायतींना ग्रामनिधीतून भरणे शक्य नसते. त्यामुळे ग्रामपंचायत क्षेत्रातील प्रलंबित असलेली स्ट्रीट लाईटची वीज बिले ग्रामविकास विभागाकडून भरण्यात यावीत अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये ग्रामविकास मंत्री यांच्याकडे केली. आमदार वैभव नाईक यांच्या मागण्या मान्य करणार असल्याचं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सभागृहामध्ये सांगितलं.
चालेल, वैभवजी बोलायचं आहे का?
की आपण आता अनेक वाड्यावाड्या रस्ता करतो आणि त्या 23 नंबरला रस्ता घेतो. 23 नंबरला रस्ता घेताना पहिल्यांदा संमती पत्रावर आपण घेत होतो, परंतु आता आपण जिल्हा परिषदने बक्षीसपत्र करावे अशी अट घातली आहे. आणि बक्षीसपत्र अट ही खूप हे आहे, कारण सगळ्या लोकांना एकत्र करायचं, त्यांना बक्षीसपत्र करायचं, त्याचा खर्च करायचा आणि त्यामुळे हे 23 नंबरचे रस्ते संमतीपत्रावर पहिल्यासारखे करावे एवढी विनंती आहे. आणि त्याचबरोबर जी MSEBची लाईट बिल आहे जे आपण स्ट्रीट लाईटसाठी, ते आपण आपल्या मार्फत या ठिकाणी भरावं.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.